शिवसेनेच्या मंत्र्यांसाठी अडीच वर्षाचा फॉर्म्युला ठरवण्यात आल्याचं बोललं जातंय. शिवसेना मंत्र्यांना अडीच वर्षाचा कालावधी मिळणार आहे आणि त्यानंतर दुसऱ्या अडीच वर्षांनंतर आमदारांना संधी दिली जाणार आहे. सर्वाधिक आमदारांना संधी देण्याचा शिवसेनेचा प्रयत्न आहे आणि या संदर्भात अधिक माहिती घेणार आहोत आमचे प्रतिनिधी कपिल राऊत यांच्याकडून. कपिल, आपण पाहतोय सर्वांनाच मंत्री व्हायचंय, अनेकांची रस्सीखेच सुरू आहे, लॉबिंग सुरू आहे आणि त्यामध्ये आता शिव शिवसेनेचा मंत्र्यांसाठी अडीच वर्षाचा फॉर्म्युला समोर आलेला आहे. नेमकं कसा असेल हा फॉर्म्युला?
नक्कीच अडीच अडीच वर्षाचा फॉर्म्युला असणार आहे. पहिले अडीच वर्ष वेगळे मंत्री असणार आहेत, अडीच वर्षानंतर दुसरे मंत्री येणार आहेत. म्हणजे जर दहा मंत्रीपद शिवसेनेला मिळाली असतील तर वीस मंत्री हे म्हणजे आमदार जे आहेत ते वीस आमदार मंत्री होऊ शकतात, असा फॉर्म्युला शिवसेनेने आणलेला आहे. कोणी नाराज होऊ शकत नाराज होऊ नये, कारण की सत्तावन्न शिवसेनेचे जे आमदार निवडून आलेले आहेत त्यापैकी वीस जण जर मंत्री झाले तर नक्कीच नाराजगी दूर होऊ शकते. यासाठी हा मधला रस्ता काढलेला आहे. त्यामुळे अडीच अडीच वर्षाचा फॉर्म्युला हा फिक्स झालेला आहे. पहिल्या टर्मला अडीच वर्ष आणि नंतर अडीच वर्षानंतर मंत्री मंत्रीचे चेंज होऊन दुसरे नवीन मंत्री येतील असा फॉर्म्युला आहे. एकंदरीत नाराजगी खूप ठिकाणी दिसते आणि नाराजगी शमवण्यासाठी हा फॉर्म्युला शिवसेना घेऊन आलेली आहे असं बोललं जात आहे.
अगदी कपिल, आपण पाहिलेलं आहे की मंत्रिपदासाठी प्रत्येकाचीच रस्सीखेच सुरू आहे, मात्र पहिल्या अडीच वर्षामध्ये नेमकी कोणाकोणाची नावं चर्चेमध्ये आहेत?
काही जुने मंत्री म्हणजे मागच्या मंत्रिमंडळाची काही लोक होती त्यातल्या काही लोकांना डिच्चू मिळू शकतो आणि काही लोक नवीन चेहरे समोर येऊ शकतात. त्याच्यामध्ये भरत गोगावले असतील, संजय शिरसाट असतील, प्रताप सरनाईक असतील, खोतकर असतील, त्याच्यानंतर शिवतारे असतील, अशी नवीन चेहऱ्याची नावं जी आहेत ती समोर येत आहेत. आणि ह्या नावावरती जवळपास शिक्कामोर्तब झालेलंच आहे, फक्त घोषणा व्हायची बाकी आहे. अशी ही पाच नावं नवीन असणार आहेत आणि बाकीचा जो मंत्रिमंडळ आहे हा जुनाच असणार आहे. आणि काही जुन्या मंत्रिमंडळावर डिच्चू देण्यात आला आहे, ज्यांचं प्रगती पुस्तक खराब आहे, ज्यांची प्रोग्रेस रेट चुकी चुकीचा आहे, अशा लोकांना डिच्चू दिण्यात देण्यात येणार आहे आणि नवीन चेहऱ्यांना संधी मिळणार आहे.
अगदी कपिल, मध्यंतरी ही बातमी आली होती, जसं तुम्ही उल्लेख केला की प्रगती पुस्तकामध्ये काही मंत्री नापास आहेत आणि त्यामध्ये शिवसेनेच्या सुद्धा काही मंत्र्यांचा समावेश आहे, तर त्या संदर्भात काय निर्णय घेतले जातील?
नक्कीच दोन ते तीन मंत्री नापास झालेले आहेत जुन्या मंत्रिमंडळातलं, असं प्रगती पुस्तक समोर आलेलं आहे. शिवसेनेने एक प्रगती पुस्तक मेंटेन केलं होतं आणि त्या प्रगती पुस्तकामध्ये दोन ते तीन मंत्री हे नापास झालेले आहेत. त्या जागी नवीन चेहऱ्याला संधी दिली जाईल. ज्या वर्ष जे अडीच वर्षामध्ये जे कामकाज केलं होतं किंवा अडीच वर्षामध्ये Mahayuti ला ज्या प्रकारे Mahayuti च्या बाबतीत जे काही भाष्य करण्यात आले होतं, काही भाष्य अशी होती की जी Mahayuti ला झेपणारी नव्हती किंवा मग Mahayuti ला कोंडीत टाकणारी होती, असे जे काही मंत्री आहेत, असे काही कॉन्ट्रोवर्शियल मंत्री आहेत त्यांना यावेळी संधी मिळणार नाहीये.
अगदी नक्कीच.
त्यांच्या जागी नवीन नवीन चेहऱ्याला संधी मिळणार आहे.
अगदी धन्यवाद कपिल, आपण दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.
Zee चोवीस तास.